किती आता हो बघा. तर आपली वरंडा पण पूर्णपणे भिजली होती बघा. तर ना परत व्यवस्थित झाकून ठेवतोय आपण, मस्तपैकी झाकून ठेवलं आहे, कारण हा पावसान परत क्लायमेट चेंज केला ना मित्रांनो. हा बघा, पावसाचा पूर्ण वातावरण झाला, ऊन होता आता गायब झाला. नमस्कार मंडळी, kokankarkedarjoshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना शुभ सकाळ, पावणे नऊ झाले आहेत सकाळचे. तर रात्री ना जाम पाऊस लागलो मित्रांनो. आपली वरंडा पण खळ्यावरतीच आहेत, अं, भाताची गोणी पण खळ्यावरतीच आहेत. झाकून लावत आहोत, तर बघूया आता खळावरती जाऊन भिजलेत की नाही ते कशा काय आता कसं. तर पाऊस पण मित्रांनो जाम धरलो हा. हो बघा, पाठीमागे ढग बघा, पूर्ण पावसाचे झाले आहेत. तर रात्री ना बरंच पाऊस लागलो मित्रांनो. बघूया, जा जास्त कागद पण नाही टाकलेलो तो वरंडांवरती, अं, थोडी थोडी भिजली असतील तर बघूया जाऊन. आणि खळावरती पाणी साचलेलं असत ना, आता काढूया. आणि वरंडा हत्ती चार ती जोडून घ्यावा मित्रांनो. तर आज भात जोडणीचोच असतात आणि भात कापला होता कापू पण. तर आजचो तिसरो दिवस आहे मित्रांनो भात कापणीचो. तर चला मंडळी पटापट ना जाऊया खळ्यावरती, कारण पाऊस पण थोडंफार धरोक लागलो हा. अं, बघूया आता पाऊस येतसो वाटा, कारण तेवढासा ऊन नाही हा. तर हत्ती वरंडा जोडूया आणि मोकळा होऊया लवकर, कारण पहिला जाऊ ना प सगळा पाणी काढूचा लागत मित्रांनो. पावसानं लय वाट लावला ना रात्री. तर सकाळी पण थोडं थोडं लागत होतं, त्यामुळे अं, खाळ्यावरती बराच पाणी असतात आणि ऊन पण तेवढा नाही हा. पाणी म्हणजे लवकर सुकोसाठी अं, ऊन आत्तासा पडता बारीक बारीक, तो पण पावसाचं ढग. तर चला मंडळी पटापट जाऊया खळ्यावरती बावळेत, बघूया काय सिच्युएशन आधी. तर चला, मोठे बिठे भिजले नाही कारण बाकी काय टेन्शन नाही मित्रांनो, कारण जर भिजले ना मोठे बिठे तर त्यांना कोंब येत, असं विषय होय. तर चला मंडळी पटापट जाऊया बावळेत आणि बघूया काय झालं आता. हो का मित्रांनो, पूर्ण पावसाचं वातावरण हा. हिंबार हा पण एकदम थोडा थोडा ऊन हा पण ता एकदम थोडा मित्रांनो. इकडच्या साईड का पूर्ण पाऊस धरलो आहे बघा. तर खळ्यावरचं पाणी थोडाफार काढूया आणि थोडा सुकला ना की पटकन झोडून मोकळं होऊया. तर चला मंडळी पटकन जाऊया. अं, नऊ वाजत इले आहेत. तर मित्रांनो फायनली ना बावळेत पोचलोय. तर खळ्यावर पाणी बघा मित्रांनो किती आता बघा. तर आपली वरंडा पण पूर्णपणे भिजली होती बघा. पावसाच एवढं लागलो ना मित्रांनो, काय विषयच ना. तर आपल्या इकडे ना भाताचे मोठे आहेत ते भिजले नाही असे कारण, नाही तर कोंब आहे सगळ्या बघा. पावसान सगळे वाट लावला. खळ्यावर पाणी बघा किती आता.
तर आता ह्या ना पटापट मस्त की उपसूया. पाणी काढूक लागत मित्रांनो, पाणी तर भरपूर आहे. पाणी काढून मग झोडूक घेऊ कवा, थोडाफार खळ पण सुको खा मित्रांनो. ते त्याप्रमाणे ना ऊन पण नाही तेवढा आणि झाडं असल्यामुळे ना सकाळची इकडे सावळी असता पूर्णपणे. हे बघा, तर बघूया उघडू खोलून कित कितपत सुका आता वरांडा आणि आपला भात बीत गोणी. ह्या बघा मित्रांनो, इकडनं थोडाफार ना वरंडा पाटणा भिजली आणि खालचा पण भिजला पूर्णपणे. तर इकडे वरती ना चांगलं कागद होतं त्यामुळे सुक्का आहे बघा. इकडनं पण थोडेसे ना खाल खालचं थर फक्त भिजलो थोडंफार, कातळाचा पाणी आहे म्हणून. तिकडचं त्यानंतर खोलूया, बघूया पाणी. आधी इकडचं ना खळारचं पाणी काढून ठेवूया. तर ना परत व्यवस्थित झाकून ठेवतोय आपण, मस्तपैकी झाकून ठेवलं आहे, कारण पावसान परत क्लायमेट चेंज केला ना मित्रांनो. या बघा, पावसाचा पूर्ण वातावरण झाला, ऊन होता आता गायब झाला. हा बघा, पूर्ण पावसाचं वातावरण झाला बघा. त्यामुळे म्हटलं आणि सड्यावरती पण कोण माणसं दिसत नाहीत मित्रांनो, बावळेत पण कोणच नाही, म्हणजे दिसतच नाही कोण इला असा. अरे पावसाची म्हणते कशा जाऊया. मी पण म्हटलं होता थोडंफार इकडचं पाणी काढीन आणि चार वरंडात ती जोडून टाकीन, पण पाऊस सोडणार नाही असं वाटतं मित्रांनो. शेतकरी माणसा का शेतकरी माणसा का जाम टेन्शन असतं मित्रांनो, शेती करणं काय सोपा नसता. असं पाऊस बीस लागत असलो ना आणि सड्यावरती अशी वरंडा परत मोठे बिटे असले ना की लय त्यांका टेन्शन असतं, कारण भि भिजला तर एवढी मेहनत करून काय फायदा मित्रांनो. भिजला ना तर त्याका कोंब इले तर काय फायदाच नाही कोंब इल्यावरती. त्याच्यासाठी व्यवस्थित झाकून बिकून ठेवूचा लागता. झाकून म्हणजे काय प्लॅस्टिकमध्ये किती मरणाचो पाऊस लागलो तर काय आत गेल्याशिवाय राहणार मित्रांनो, असो विषय आहे. तर तरी पण झाकून घेऊया. बघा इकडनं पाणी गेला तर हे गोटे ना अजून आज आज उद्याचा दिवस जर असे पाण्यात राहिले ना तर मित्रांनो यांका कोंब येत, काय फायदाच नाही मग. एवढी हा बघा पाणी बघा एकदम आत आतसर गेला. तर हे आता खाली आहे ना, आता पूर्ण रुजणारा बहुतेक कोंब येणार ते का, मग काय फायदाच नाही मित्रांनो. पावसानंच बघा काय केला ना आता वातावरण.
पूर्ण पावसाचं वातावरण झाला. तर मस्तपैकी ढाकून घेऊया या, कारण वरणा जरी सुका राहत खालना थोडासा भिजला तरी चालात, त्याका काय आता उपायच नाही मित्रांनो. तर मस्तपैकी झाकून घेत आहे. तर चला झाकून घेऊया, कारण हा तिकडचा ना आपला भाताची कोणी ते एक नंबर झाकून घेतलं आहे, ते आता पाऊस जाणार नाही. मस्तपैकी खोळबीळ घरना घेऊन येलं होतं आहे. तर चला आता पाणी काढूचं कॅन्सल करू खावा, कारण पाऊसच धरलो हा. काढून परत दिलो तर काय फायदाच नाही, कारण येतच असं वाटा, कारण पूर्ण पावसाचंच वातावरण झालेला. तर चला मंडळी पटापट मस्तपैकी झाकून घेत आहे. मित्रांनो परत ऊन पडला मस्तपैकी, इकडे पावसाचे थोडेफार ढग आहेत पण मस्त ऊन पडला. तर काळावरचं पाणी काढून ठेवा, बघूया पाऊस जर दुपारी नसलो तर जोडून तरी टाकू होय. तर चला पटापट पाणी काढून घेते. इकडे मरणाचा पाणी आहे मित्रांनो, तर पटापट काढून घेते, बघूया दुपारी जर पाऊस नसलो तर झोडून तरी घेऊ होत, खळा सुकला तर. चला मंडळी परत जाऊया आता घरी. तर खळावरचा थोडाफार पाणी काढलं आहे, परत ऊन गेला, पावसाचं वातावरण झाला, तर सगळं ढाकून घेतलं आहे. कारण दुपारी बघूया पाऊस लागलो तर मग येणार नाही, तर बघू कसा काय. थोडाफार ना खळा घेतलं आहे पुसून, तर थोडाफार थोडा ना पाजारता पाणी साईडने. तर आपला ओमक्या बाय पण इलेलो, तर घरीच आलो मित्रांनो. गेलेलो खय वाघा
वाटी
वाडी पे चप्पल वाघा खांदलं रे दोघांका कोणा का कमाला तुझी.
वाटी लोकांका तुका रे बागा.
आपलं ओमक्या बाय पण आलेला आहे, हाय कर.
काय मंडळी,
तर चला मंडळी पटापट घरी जाऊया. किती वाजले? साडे अकरा,
साडेदहा पावणे अकरा वाजले, अकरा वाजले, अकरा वाजले.
पावणे अकरा झाले मित्रांनो, पावणे अकरा आणि अकराच वाजले. तर चला घरी जाऊया. पाऊस येत की
पाऊस मिल्या बहुतेक संध्याकाळी येतलोच वाटत.
येतलो. कल संध्याकाळी बारीक बारीक लागलो आणि सकाळी जोर केला, आणि रात्री सकाळी मग आता मंडळी पण नाही आली बऱ्यापैकी, पावसाक भियाली. तर चला घरी जाऊया. तर पावसाचं आगमन झालेला, पाऊस लागूक सुरुवाती झालेली आहे. तर आता ना गडगडता पण हा थोडा थोडा. आपले टॉमॅटो पण मस्त झाले ते बघा. तर पावसाचं आगमन झालेला, पाऊस लागूक लागलो मगापासूनच मित्रांनो बघा. तर आता सड्यावर जाऊन काय फायदो नाही हा, असो विषय हा, कारण खळा सुकवला होता ना, पाणी थोडासा काढलं होतं, त्याचा पण काय फायदो नाही झालो. हो पावसाचं आगमन झालेला, पूर्ण सगळं वला करून टाकला ना बघा. हा बघा पावळ्यान पाणी पडूक लागला. मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा झालेत, आंघोळी बिंगोळी करून वरती चालू आहे मस्तपैकी साड्यावरती नेट चालू का. तर मित्रांनो विषय काय होता, चार वाजापर्यंत ना पाऊसच होतो मित्रांनो, बारीक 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 बारीक. त्यामुळे आज काय शेतीचा काम करू भेटला नाही. तर असेच मित्रांनो शेत भात शेतीचे दिवस वाढत जातात पाऊस असलो की. तर उद्या बघूया, उद्या पण सकाळी जाऊन पहिला खळावरचा पाणी काढूक लागाल. तर चला मंडळी व्हिडिओचा एंड करून टाकूया.
आज आजचा एक दिवस असंच गेलो मित्रांनो भात शेतीचो. आज बहुतेक झाला असता. तर चला मंडळी, फटाफट ना वरती साडेवरती आणि व्हिडिओचा पण एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.